असं घे फोटो काढा. चला की साहेब.
चला आपा, लवकरच आपला इथं कार्यक्रम होतोय.
होय होय, आताच गर्दी झाली, आताच गर्दी झाली.
ओ आता आपाला बघाय गर्दी झाले.
बघा गर्दी दाखवा.
लवकरच कार्यक्रम बारामती एक धुमाकूळ. तर मित्रांनो लवकरच आपला कार्यक्रम गदिमा सभागृहाला होतोय येत्या दहा ऑगस्टला. आप्पा, मी आणि पूर्ण आपली टीम.
करते काय म्हणावं, यावाच लागल.
रेवा हाय, कशी आहेस?
रेवा रेवा.
मस्त.
या ये की रेवा बस.
बारामतीचे रील स्टार कुठे गेले आपले
नाही हो, तसं काय रील स्टार पांडवतात ते आणि इकडे आप्पा इथं.
रील स्टार आप्पा आहेत. आणि अजून एक छोटीशी रील स्टार आहे रेवा इकडे.
हा
रेवा हाय, कशी आहेस? मस्त. स्कूल मधून आहे डायरेक्ट?
नाही, स्कूलमधून नाही,
स्कूल मधून आहे, आज सुट्टी होती. ओके चलो या आता थोडीशी, आता चला आपण तुमचे हा चला.
बर, दावा सिस्टीम
आज आपण पहिल्यांदाच रवी दादांच्या, रवी भाऊंच्या हॉटेलवरती आलोय.
हॉटेल
खरं तेच हॉटेल ढवारा मटन थाळी. ओ टकाटक खटाखट खटाखट एक या बघा, या असं शिस्त आहे मस्त पैकी. आज किती? दोन. आता रेवा मला शिकवणार आहे डान्स. एक नंबर तुझी कंबर. हा इथं स्वच्छ आहे का बघू ते सगळं. ओके आहे. लाव गाणं. हा बोला गे. आता आपण इथं एक शेतकऱ्याचा ड्रोन बघणार आहे, जे की असं हवेत उडणार आहे. या
आणि आप्पाला
हा तर तुला हे बघ,
हा
आप्पा
ड्रोन बद्दल सांगतो या.
हा सांग.
मग कवरली आळे मारायचे दीड हजार रुपये.
हा
तो फक्त रान धावायचं, औषध बी माणसाचं, त्या ड्रोन बी त्याच माणसाचा, आणि तो फक्त रान धावायचा.
होय होय.
आळे नाही मेरली तर पुन्हा जवळ मरत नाही तवर औषध मारून देणार.
एक एकर का?
एक एकर दीड हजार रुपयाला ड्रोन सहित औषध बी त्या आमचं, सगळं आमचंच.
एक एकर दीड हजार. औषध त्याचा ड्रोन आला लय सो माणसाचे कामच मिटली केला का? दिवसाचं काम पाच मिनिटात होत म्हणल्यावर काय या?
माझा मोबाईल नंबर टाकीत इथं टाकत्या व्हिडिओच्या मध्ये.
कुठं टाकू? एकदा सांगा मोबाईल नंबर वर.
हो, नंबर सांगा.
बहात्तर अठरा एकसष्ट झिरो चार झिरो चार.
हा जर कुणाची आई लय वळवळ करत असल मकवची मकवची तर तिला मारायचं ड्रोन आहे, पाच मिनिटात
शेतातली
ते आपा तुम्हाला क्रांती बदलायला शब्द आहे का?
एकर भर.
हा, हे गाडी चालवणार आणि हे काही ड्रोन.
पाहिलं.
ड्रोनचे पायलट.
काय लय नाही आवाज काय होत माहिती येतोय.
हा मला वाटलं लय आवाज येईन आता त्या इथं लय येत होता रे त्या केवी केला.
नाही नाही, ती आता सध्या.
मित्रांनो आता सध्या मी आलोय दाढी करण्यासाठी. मला निळ फुलेचा लुक करायचा आहे, सो त्यामुळे मी ही सगळी दाढी क्लीन करून टाकतोय. या बघूया कसं होतंय. या बघा अशी क्लीन करून टाकले निळ फुलेसाठी. काय पिक्चर बघतोय, उठाले जाऊंगा. आले बाई आओ क्या. काय केलं बच्चा पार्टी आज घरी तुम्ही? हा ते मसालेवाले आलते का? कुरिअरवाले आलता का? घेऊन गेला का? काय एक राहिला होता की काहीतरी. आता आलोय घरी, आता मला करायचा निळफुल्याचा गेटअप, तर चला गेटअप करू. झालं बघा तयार. बाई वाड्यावर चला. हे डायलॉग आहे त्यामुळे बोलावं लागतंय. पूजा पडली आता इथे निवांत, तिचं काय निवांत झोपून असतो तिचा कार्यक्रम. काय झाला? कुठं कुठं उभं राहते आता? मग पोरांना तिकडे पाठवतेस कशाला? पोर चित्र नाही तर त्यांच्या संग जात जा बरं तू. हा का रे?
मी गाडी घेतो. ए, मला नाही गाडी जमत, डोक्याला ताप.
कायला काम.
अरे सकाळी त्या व्यवहार करायला गेलतो, ती एक जमिनीचा तिकडं गाडी तर चकरला व्हायला लागली.
चला मित्रांनो आता <laughs> आता आम्ही चाललोय मिरच्या आणायला, कारण कालचा जो आपण मसाला बनवला तो सगळा सेल झालेला आहे.
कसं एकर ती सुद्धा कळला नाही त्यात.
तर आपला रोजचा मसाला एक पाच पंचवीस तीस किलो सेल होतोय. तर आतापर्यंत तुम्ही ऑर्डर बुक केली असेल तर करा पटकीन आहे साहेब मसाला. आणि कायला कोणीकडे जायचं यायचंय का तुला? नको येतो. चला तर मित्रांनो फायनली आपण मसाल्याचा मटेरियल घेतलेला आहे. अरे बापरे, इथं कॅमेरा हे या, हे जर पुढं ठेव, हे पुढं ठेव, हे पोत मिरची.
कुठे ठेव.
काय रस्त्याला तर वारंवार गर्दीच होत चालली, म्हणजे वर वर गर्दीच वाढत चालली आहे. काय नाही इथल्या असल्या काय ह्याचं काम चालू आहे म्हणून ते गर्दी वाढते, ट्रॅफिक वगैरे. आपा हे धरू लागाव, हे मिरच्यां सामान आहे. आणि सकाळ सकाळ काय काय हे तर ठेव की, कशाला गाडी कुठं पण फिरते. सकाळ जायचंय मला परत बार्शीला. हॅलो,
काही नाही, ते ऑर्डर केलता.
किती केलता?
अर्धा किलो.
अर्धा किलो. हा चारशे रुपये होता.
अर्धा किलो, अर्धा किलो.
चार चारशे रुपये अर्धा किलोचे.
नाही, मुलांसाठी टाकले मी. व्हिडिओ पाहते, मुलं छान आहेत तुमचे म्हणून टाकले. मुलांसाठी टाकले शंभर रुपये.
अच्छा अच्छा अच्छा, okay okay, thank you thank you thank you.
जास्त नाही टाकले. हा.
करतो तुमची ऑर्डर बुक.
हो.
आता पप्पा मी बाहेर आलोय.
कशाला आलोय?
चायनीज म्हणले.
चायनीज? मी कुठं म्हणलं चायनीज खायचंय? मम्मीला काहीतरी खायला घेऊन जायला आलोय.
चायनीज म्हणली मम्मी.
चायनीज नाही, पोट दुखतं चायनीज.
हा.
किती गर्दी आज, काहीतरी कार्यक्रम आहे का इकडं? ओ, किती ट्रॅफिक लागले तिकडे बघ. ट्रॅफिक लागले का नाही? आज आज अं, कार्यक्रम आहे बारामतीत काहीतरी. मला मोठा दाखव समोरच.
सूरज नाही.
अय्यो, इकडं पण ट्रॅफिक आहे ना, लय ट्रॅफिक आहे लागा.
कोणतरी आला असेल पुढे.
आईच्या गावात इकडं लय ट्रॅफिक,
तो तिथं फोटो लावलाय. तो तिथं- तो- तो तिथं पुढं फोटो लावलाय.
लय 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 ट्रॅफिक आहे. काय करायचं आपण?
तिथं पुढं
नको गाड्या पुढे जायला, लय ट्रॅफिक आहे.
पुढले फोटो लावलाय बा.
हा नाही, गाडी इथं लावून चालतच जावं लागेल.
तो आ, तो फोटो लावलाय तिथे.
हा हो.
काय करायचे आता?
हा,
लय ट्रॅफिक आहे तिकडं, ट्रॅफिक आहे.
थांब, दुसरीकडे जाऊ.
शॉर्टकट रस्ता नाही तिकडं. तिकडून तिकडून येऊ पलीकडून. तिकडे जिम करतो आपण तिकडून.
दुसरीकडे जाऊ.
आ, आपण तिकडे गार्डन जातो ना तिकडं. चला.
अरे तिकडच मेन ट्रॅफिक आहे रताळ्या, तिकडच कार्यक्रम आहे.
अरे तिकडच कार्यक्रम यायला काय? एक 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 इकडून येते, एक तिकडून येते.
नाही नाही नाही, इथं चाल. हा,
एक इकडं ट्रॅफिक, एक तिकडे, एक इकडे.
लय ट्रॅफिक आहे का, काहीतरी कार्यक्रम आहे रे.
कार्यक्रम आहे. आपल्या इथं नको, कुठं जाऊ? पुढं काय गर्दी नाही आपल्या इथं. इथं गर्दी नाही आपल्या तिकडं पुढं गर्दी नाही. ए, आपलं माग गर्दी माग. काय बघा, कोणतरी आला असं मी आहे कोणतरी असं फॅन मोठं लट.
सेलिब्रिटी का?
हा.
नाही, कार्यक्रम आहे.
कार्यक्रम नाही, तिथे एक फोटो लावला होता पोस्टर. काल काल दुसरा लावला होता, आजही लावला दुसरा. दुसरा काढून तिसरा लावला. ए हो तिथं.
काय लागलाय?
I, I, आ. चल आपल्या या रस्त्यावर जाऊ.
आज
स्पीड.
याद सताएगा चुराएगा वो दिल लगे आग तेरी लगा. बंद करा.